मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पुण्याहून मुंबईकडे माल घेऊन जाणाऱ्या कोंबड्यांचा टेम्पो आणि साखरेचा टेम्पो जात असताना तो बोरघाटात फूडमॉलजवळ आला असता उतारावर टेम्पोवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं त्यानं समोरील चालणाऱ्या साखरेच्या ट्रकला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की लगेचच दोन्ही वाहनांनी पेट घेतला तर टेम्पोच्या केबिनमध्ये चालक अडकल्यानं होरपळून त्याचा मृत्यू झालाय, तर अन्य एक जण गंभीर जखमी झालाय. त्याला तात्काळ पुढील उपचारासाठी एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अपघाताची माहिती मिळताच देवदूत यंत्रणा, I R B patrolling, Delta Force, Maharashtra सुरक्षा बल, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, Khopoli fire brigade, Lokmanya hospital team, महामार्ग वाहतूक पोलीस, बोरघाट पोलीस, खोपोली पोलीस आदी तात्काळ घटनास्थळी दाखल होत मदत कार्य केलंय.